आई तुळजा भवानी गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा देराज छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी प्रणाम करून मराठी माणसाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन सन्माननीय सहकार महर्षींना जय महाराष्ट्र करून अकलूज नगरपंचायतच्या निवडणुकीच्या सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे विकासरत्न तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब दादासाहेब सन्मानी व्यासपीठावर उपस्थित असलेले सोलापूर जिल्ह्याचे तरुण तडफदार लोकप्रिय खासदार ज्यांना मी आमच्या पंढरपूर तालुक्यामध्ये लोकसभेच्या निमित्तानं सनी देवल म्हणत होतो आदरणीय धरेशील भैया मोहिते पाटील साहेब सन्मानी व्यासपीठावर ज्यांच्या नावातच उत्तम आहे ते सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी आदरणीय नामदेव नाना युवा सेनेचे आमचे सहसचिव सहसचिव स्वप्नील भाईया वाघमारे मारुतीभाऊ भाऊ आंबरे आंबुरे सन्माननीय शिवबाबा आदरणीय पाटील साहेब राजे आणि युवासेनेचे गणेशजी इंगळे आणि उपस्थिती उपस्थित आत्ताच पाटील साहेबांनी सांगितलं सत्तावीस न नक्षत्र आणि हे तीन तर तीन तारखेचे सर्व विजयी उमेदवार असं म्हणलं तर ह्या टेकवारने वावगं ठरणार नाही आणि अकलूज आणि अकलूज मधील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनी पत्रकार मित्र उपस्थित इलेक्ट्रॉनिक चॅनलचे सर्व प्रतिनिधी यांना माझा मानायचा जय महाराष्ट्र बाया आपण लोकसभेच्या निमित्तानं त्या या माडा लोकसभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपण पहिल्यांदाच उमेदवारी अर्ज दाखल केला होता दा। त्यावेळेस सुद्धा मी एक भाग शिवरत्नावर एक भाषण केलं होतं माडा लोकसभेनं शोले पिक्चर बघायचं का शान पिक्चर बघायचा ठरवावं त्या शोलेतला मी बी एक सांभाय आणि असं असताना कोणतर शक्ती कपूर कादर खान आसराने येऊन आकुलूजकाराला भूल पाडून विकासाची स्वप्नाचं गाजर दाखवतोय अरे तर आमचा सनी देओल बसला की चुन चुन कन मारेंगे उसको भी। अरे मी अरे आम्ही ठाकरे मी पहिल्यांदा आदरणीय दादासाहेबांना आदरणीय भाया साहेबांना सर्वच शिवरत्नच्या सर्वच मोहिते पाटील बंधूंना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं मी यांचे आभार मानेन त्याचं एक कारण आहे कारण शेहेचाळीस दिवस ज्या अकलूज नगर परिषद व्हावी म्हणून दिवस लाक्षणिक साखळी पद्धतीने उपोषण केलं आणि त्यावेळेस मी सुद्धा शिवसेनेचे पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा आमचे प्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे प्रमुख आदित्यजी ठाकरे आणि नगर विकास मंत्री त्यावेळेचे एकनाथजी शिंदे साहेबांकड मी आ, मी असेल आमचे नामदेवना नाव वाघमारे असतील स्वप्नील भाई असेल गणेश असेल ही आवेलना ना ही प्रथा ही परंपरा बघवत नव्हती मला वाटतं भैयासाहेब आपल्याला सुद्धा आपल्याशी हितगुज करूनच गेलो होतो आम्ही आणि आदरणीय उद्धव साहेबांनी सांगितलं संभाजीराव आपण रात्री दहा वाजून पाटील साहेब दहा अकरा वाजता फॅक्स आला होता कलेक्टरला मग जातीपातीचं राजकारण करता विकासाचं ध्येय धोरण विकासाचं एक फिजन असणारं मोहिते पुटील पाटील कुटुंबीय यांनी खऱ्या अर्थानं आकुलोचकारांच्या सर्वांगीण विकासासाठी आत्तापर्यंतच्या कालखंडामध्ये काम केलेलं आहे आणि निश्चित माझ्यासारख्या एक चळवळीच्या कार्यकर्त्याला शिवसेनेच्या शिलेदाराला बरोबर या ठिकाणी घेऊन आपण सर्व धर्मसंभाव आणि सर्व मित्रपक्षाला घेऊन आपण ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची नगर रचनेची आणि नगरपालिकेची या ठिकाणी रचना आणि सर्व घटकाला बी घटकांच्या सगळ्या समाज बांधवाला घेऊन आपण केलेले आहे निश्चितपणानं विजय हे आपलाच आहे कोण काय म्हणत असेल ह्याच्याकडे लक्ष देऊ नका फारसं मी काय बोलणार नाही पण मी आता वाक्यातच सांगितलं आमच्या महादेव तळेकर सरांनी सुद्धा आत्ता एक खोंडाचं जरशाचं उदाहरण पण दिलं होतं भायसाहेब आणि तुम्हाला पंढरपूर तालुक्यातून माझ्या वाळवणी जिल्हा परिषद परिषद गटाकडून पंधरा हजाराचं साडे तेरा हजार पाचशेचं लीड होतं त्याच पद्धतीचं बेचाळीस गावात सुद्धा लीड होतं मी अकलूच्या सुज्ञ मतदार बंधू भगिनी आणि नागरिकांना कळकळीची विनंती करणार आहे की आपल्याला वाली कोण सुद्धा नाही भविष्यकाळात हे असले कादरखान येतील शक्ती का कपूर येतील पहिल्यांदाच मी तुम्हाला बोललो होतो मिशावाल्याच्या मी मिशा या ठिकाणी खाली करून आपण ती फलटणला पार्सल पाठवलेला आहे ज्याला रंधाधारा येत नव्हतं ह्या रामबाऊला ती अकुलुचा इसार घेते विजन म्हणते ह्याला रंधाधारा येत नाही भायसाहेब आपण त्याला गोदरेज कपाटाचा इसार देऊन आमदार केलं ज्याची लायकी नाही कशाभर विकास करायचा हे जन जनरल नॉलेज नाही अशी माणसं आता अकुलूचं भव्य स्वप्न भाषणातून व्यक्त करत आहेत लाजीरवाणी गोष्ट आहे म्हणून अकलूच्या जनतेला मी विनंती करणार आहे बांधवांराट कुणा वराट कुणाचं बी असू द्या पण अकुलूचा वाडप्या हा मोहिते पाटीलच असणं गरजेचं एवढी कळकळीची विनंती करायसाठी उभाटा जिल्हा प्रमुख मी आपल्याला म्हणून विनंती करणार आहे बरेचसे वक्ते बोलणार आहेत फारसा वेळ न घेणार नाही पण निश्चितपणानं या ठिकाणी निकाल लागला असं म्हणलं तर सुद्धा काय वावगं ठरणार नाही कारण ज्या ज्या वेळेस मी ज्या वेळेस मला हवामानाचा थोडाफार भयाचा बा अंदाज आहे आपल्यामुळं दोन तारखेचा गुलाल हे आपलाच आहे आणि म्हणून एक कळकळची विनंती करतो की तुतारे घेतलेला माणूस आणि त्याचबरोबर असणारे आपले चोवीस उमेदवार शिवसेना उबाटा गडाचे असणारे उमेदवार दोन असा आणि सत्तावीसावा आपला नगराध्यक्ष प्रचंड मताने आपलोक अकलूजचा स्वाभिमान राखण्यासाठी आणि पुनशे एकदा मोहिते पाटील घराण्यावर आकलूचकरांचं नित्यंत असणारं प्रेम व्यक्त करण्यासाठी एवढा प्रचंड हाबडा द्या की ह्यात पालकमंत्री धून निघाला पाहिजे रामभाऊ भाऊ निघाला पाहिजे निरोधकांची तलप परत कुठेही उभा राहायची ह्यांना तलप न झाली पाहिजे अशी कळकळीची विनंती करतो मी माझी रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद